शेण काढून झालंय आता सगळं. आता आपल्याला धार काढायची. धाराला इकडं बादली आणली, धार काढून घेते आता. काढून झाले आता. गुरांना टाकायचे मुरघासाचे वैरण, तर मुरघासाचे वैरण टाकायचे चालले आता मी. घास ठेवून झाला आता आणि आपल्याला आता ठेवायचे शेरडांना मका. इथं मका सगळी कागदावर ओतली, म्हणजे सगळ्याला खायला येते मका. पाटीत ठेवल्यावर भांड लागते ती, अशी पण भांडणं चालू ती, पण खाते ती सगळी सगळी कोंडा चार कोपऱ्याला चौघ जण अशी म्हणून. तर आता आपल्याला तडा तर सकाळी सात वाजल्यात आणि बापूचा थोडा अभ्यास राहिला होता, अभ्यास करून झाला. आता बॅग भरायला लागलाय. रात तुझं झालं का नाही अभ्यास? नाही मग आवरून बसली काय सकाळ सकाळ? आणि इथं पाऊस चालू झालाय सकाळपासूनच.
आवरावर चालू झाली शाळेत जायला.
I pencil आहे.
हाय नाही पेन्सिल. टिफिन बॅगा भरून आणून ठेवल्या ते इथं आणि बस इथे आता थोड्या वेळातच. काय नाही, इथं पाणी लावले भरायला आणि कपडे धुवायला लागले. आता मी कपडे धुवून घेते. ऊन पडलं, शेंगा पसरून घ्यायचे त्या. त्याच्या आधी गुरांना पाणी लावून घेते. तर दहा वाजून गेले ते. कपडे वाळत घातले आता दोन चांगली. ऊन पडले आता, थोडंसं शेरडांना गवत आणून टाकते. चला, थोडंसं गिनी गोलाचं गवत आणायचं, भुईमुगामध्ये आहे. काम आवरून झाली, शेरडांना वैरण नेऊन टाकले आताच. आता जायचं, थोडंसं राहिले, आज होऊन जाईन शेंगा काढायचं. दोन तीन दिवसात झालं असतं, पण पावसामुळं रखडलं. पाऊस सारखा येतो झिमझिम, घरी जावं लागतंय शेंगा काढायला. परत ऊन पडलं की वाळत घालायच्या, परत पाऊस आला की लगेच गोळा करायच्या, त्याच्यामुळं उशीर लागतोय काढायला. दोन सार राहिले ते आज होऊन जाते ना. चला काढून घेऊ तेवढं. मुलं गेली आज शाळेत, नाही तर काल सारखं हाक मारावं लागायची, बापू राधा बापू राधा, पण आज काय नाही ती, आज गेली शाळेत. चला काढून घेऊ, वारं सुटलं भरपूर, राहिलेलं तेवढं म्हणजे होऊन जाईन पटकन. ऊन पडले भरपूर. तिकडलं सारं झालं, पाटी भरली होती आपली, तिथं कागदावर पसरली चांगली. पाटीतल्या शेंगा सगळ्या वतले, ते हडकले ते जरा वाऱ्याने. आणि इकडं आपण दुसरा सारा धरला, त्यातलं पण वेल उपटत आणले ते इथपर्यंत आणि तोडून घेतलं, अर्धी पाटी झाली आहे. आणि इकडं काळभंगार असा आभाळ आलाय आज. आज अडीच वाजताच आभाळ आले आणि शेंगा गोळा करायचे ते आपल्याला. आणि आता चला तोडून घेऊ एवढं सरसर. साडेतीन वाजले ते आता आणि गुरांना टाकायची वैरण. वेल घेऊन चालले आता मी. जाताना थोडंसं घेऊन जाते, तर येताना तडप घेऊन तडपात घेऊन जायचं आपल्याला वेल गुरांना टाकायला. चला, गुरांना वैरण टाकली आणि मामाची थोडी जरा कपडे धुवायची होती, ती धुवून तिथं वाळत घातली ती. मामा उद्या वारीला जायचे त्या उद्यापासून, तर धुवून टाकली ती उद्या जायला त्यांना. चला जाऊयात आपण शेंगा तोडायला. राहिलेल्या उपटून ठेवले होते वेल, पण म्हणलं आधी गुरांना वैरण टाकून यावी. चला.
पोरं आली वाट पोरं आली शाळेत ना आता. आले ते आता शाळेत ना, जेव हातपाय तोंड धुवून जेवण करायला बसले ती. आणि बापूला सांगितलं मी की की जेवण करून वह्या घेऊन ये, कारण का अभ्यास भरपूर आलाय, मोबाईलवरती अभ्यास येतोय त्यांचा. तर घेऊन यायला लागली ती. तोपर्यंत मी इथं मगा उपटून ठेवलेले शेंगा सवेल तोडून घ्यायचे त्या. संध्याकाळच्या सात वाजले ते आता आणि दिवस मावळून गेलाय आणि आपली पाटी पण भरली. हे तर जरा पाईपलाईन फुटली, त्याच्यामुळं जरा शेंगाला जरा चिखल लागलाय, जरा जास्त चिखल आहे माती. तर ह्या वेगळ्या नेते आता आणि पोरं आली ते आता. चला बापू, बापू इकडे र.
अभ्यास अभ्यास
आला का?
आहे.
अभ्यास झाला का सगळा? अभ्यास झाला सगळा? हा,
माझा राहिलाय मामा.
तुझं राहिलंय?
हा.
चला मग घरी गेल्यावर कर आता तो. हं. तर पोरं आले ते आता,
नंतर ते पुढे तिकडलं.
गुरांना वैरण नेऊ लागायला आले ते आता. बास झालं, बास झालं, लय झाला. बांधा.
बाजाला उचलायचं ना मला. बस की
पडल्यावर ती घेते. तेल आणलेलं बापूंनी सगळं शर्टांना टाकलंय, सगळं टाकाव. हां बास. तर गेला वैरण टाकून तिकडं. साडेसात वाजले ते, रानात न्यायला उशीर झाला आणि इकडं गुरं पाणी जाऊन बांधली ती आता. गुरांना आता मगा वेल आणलेलं टाकून घ्यायचे ते. चला टाकून घेऊ गुरांना सगळ्या. टाकले आता गुरांना सगळ्या वैरण. बापू आणि राधा काय करते ते बघ घरात. चला काय करताय?
Sixty four
Eight eight sixty four eight nine
होय
seventy two
seven two eight ten eight
eight टेनचा एटी.
होय काय काय करायचं झालंय?
पाड शिकवायचा
कणीस भाजत भाजत.
बस. हा, काय म्हणाला?
बर, कुणा कुणाला कणीस ती?
राधा आणले सगळं दे, थोडं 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 राधा द्यायची.
राधाला? होय.
होय, काय नाही, काय काय कुठलं पाठा चालू आपला?
nine
मन मांडी घाल नीट.
nine one nine nine two
हम्म. हम्म.
इथं कणीस भाजत भाजत
नाईन टूचा एट्टी,
nine two eighty nine
table घ्यायचं चालत पाड.
नाईन थ्रीचा ट्वेंटी सेवन,
twenty seven nine.
बरोबर ना?